नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे मौजा वाई, जिल्हा यवतमाळ येथे श्री शेख इरफान शेख रशीद यांच्या पेरणी यंत्राला भेट
सोयाबीन.
सोयाबीन, चना, तीळ, उडीद, मूग, गहू,
देण्याकरिता. तर चला मग त्यांचे अनुभव आपण थोडक्यात
पूर्णच
ज्वारी सगळं येते.
जाणून घेऊया.
भाऊ, कृपया तुमचे नाव, गाव आणि परिचय सांगा.
माझं नाव शेख इरफान शेख रशीद आहे, राहणार मी वाईचा आहो.
तुम्हाला पेरणी यंत्राची माहिती कुठून मिळाली?
मला पेरणी यंत्राची माहिती कृषी सहाय्यक मॅडमकडून मिळाली.
तुम्ही अर्ज कुठून केला?
मी अर्ज मॅडम हे बेलूरहून केला हा सेतूमधून अर्ज.
महाडीबीटीमधून अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागली?
म्हणजे कागदपत्र सातबारा, 8 आधार कार्ड आणि 5 बँकची झेरॉक्स असे मी दिले होते. सेतूमधून केला होता.
त्यानंतरची प्रोसेस काय होती मग तुमची?
माझं नाव लॉटरीमध्ये आला होता. जमा करायचं काम पडलं होतं. सातबारा, 8, 5 आधार कार्ड आणि पासबुकची झेरॉक्स अपलोड करायचं काम पडलं होतं. त्याच्यानंतर मला पूर्ण संमती मिळाली होती. नंतर ते हे पेरणी यंत्र नंतर खरेदी केला होता.
हे खरेदी केल्यानंतर तुम्हाला बिल वगैरे अपलोड करावं लागलं का?
हो मॅडम,
तुम्हाला सबसिडी मिळाली का?
सबसिडी मिळाली. हो मॅडम.
तुम्ही खरेदी कधी केलं?
ते 19मध्ये खरेदी केलेली आहे मॅडम. 2000 22,700 भेटली होती मॅडम सबसिडी.
भेटली. खरेदी करण्यासाठी किती खर्च आला?
एकूण खरेदी करण्यासाठी 78,000 रुपये खर्च आला होता. हे मी 2019मध्ये खरेदी केली होती. काही दिवसांनी याची सबसिडी जमा. माझा अनुभव असा आहे मॅडम, का हे सबसिडी पेरणी यंत्र घेतलेली आहे, पण हे कसं आहे, सरकार मान्य काही ना काही आपल्याला याची मदत मिळते, तर माझ्यासाठी हे चांगलं आहे. बरोबर होते. कोणाच्याही शेतात गेलो तो हो 2 दिवसाचा काम समजा हे 2-4 घंट्यातच होते याचं काम. माझा असा अंदाज आहे.
तुम्हाला हे पेरणी यंत्र फायदेशीर ठरले काय?
हे नाही का मॅडम, मी 78,000 घेतली होती, पण 78,000 माझे याचे निघालेले आहे. हे एका हंगामात 3 वेळा चालते. एक सोयाबीन पेरणीले, चना पेरणीले आणि हे तीळ पेरणीले, असे 3दा मशीन. उडीद, मूग, गहू, ज्वारी सगळं येते.
मग पूर्णच पेरणी. हो ना.
शेतकरी बांधव आणि सर्व मान्यवर, तर हे आमचे शेतकरी श्री शेख इरफान यांनी 2018मध्ये पेरणी यंत्र खरेदी केलं आणि त्या कृषी विभागाच्या माध्यमातून ते खरेदी करण्यात आलेलं होतं.
शेख इरफान.
त्यासाठी त्यांनी महाडीबीटी या साईटवर अर्ज केलेला होता आणि तिथून मग त्यांचं लॉटरीमध्ये नाव आलं आणि त्यानंतर त्यांच्या यंत्र खरेदी करण्यासाठी परमिशन मिळाली त्यांना, म्हणजे पूर्वसंमती मिळाली आणि लगेच मग काही दिवसांनी त्यांनी यंत्र खरेदी करून बिल अपलोड केलं. त्यानंतर पाहणी वगैरे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस निधी अवेलेबल होता त्यावेळेस त्यांना त्या यंत्राची सबसिडीसुद्धा जमा झालेली आहे. त्यांना एकूण 78,000 रुपये खर्च आला यंत्र घ्यायला आणि 22,000 किती म्हटलं, 22,700 अशी सबसिडी त्यांना जमा झालेली आहे.
22,700.
तर त्यांच्या अनुभवावरून त्यांनी असे सांगितले आहे की यंत्र खरेदी करण्यासाठी जो काही त्यांना खर्च आलेला आहे तो त्यांचा एकाच वर्षात खर्च नील झाला आणि बाकी त्यांची शिल्लक उरलेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे आणि बरेच फायदेशीर आहे हे त्यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलेलं आहे आपल्याला. तर मी आमचे शेतकरी श्री शेख इरफान यांना यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांनी इतर शेतकऱ्यांना किंवा ट्रॅक्टर धारकांना सुद्धा प्रोत्साहित करावे अशी मी एक त्यांना विनंती सुद्धा करते.
आईचा ऋण फेड तू, अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू.